तर नमस्कार भावांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावांनो, कोकणात पाऊस पडूक सुरुवात झालेली आहे. तर आता आम्ही सड्यार इलाव. हे बघा, पावनदेवीच्या मंदिराजवळ. हे बघा, सगळे पोर इले पावसात भिजत इला वरती खेळूसाठी. तर हे बघा भावांनो, माझ्यासोबत बाबल हा, माझा मित्र. आणि हे बघा, इकडे सगळ्या पोरांनी खेळूक सुरुवात केला नाही, हा जमलेत एकत्र. आता पोरांनी खेळूक सुरुवात केलेली आहे. तर हे बघा भावांनो, आता आमच्या पोरांची भानगडी चालू आहेत. बॉलर म्हणता ओव्हर झाली, अंपायर म्हणता ओव्हर नाही झाली. हा, 4 बॉल झाले आहेत. ह्यो बघा, आणि ह्यो गोटो आणा लय चिडको हा. हे किती बॉल झाले? किती बॉल? 5 बॉल झाले. तो काय म्हणता ओव्हर झाली.
5 बॉल झाले.
हे बघा भावांनो, मोंडो बॉलिंग टाकता. गोट्या किती रन हव्यात? 5 बॉल 5. हो बघा भावानू, 5 बॉल 5 रन होते आणि शेवून षटकार मार. तर भावानू, तुमच्या गावी पण तुम्ही पण अशी मजा करताच काय? तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.